नंदुरबार तालुका पोलिसांची धडक कारवाई दरोड्यापूर्वीच टोळी हाती दोन एक कल्पवयीन तालुका पोलिसांच्या ताब्यात एक लाख तीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत नंदुरबार तालुका पोलिसांची यशस्वी कारवाई चोरी जबरी चोरी आणि दरोडे यासारख्या गुन्ह्यावर आळा बसावा या आड़ा उद्देशाने जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्तेस यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना नियमित नाकाबंदी आणि गस्त घालण्याच्या सूचना त्यानुसार नंदुरबार तालुका पोलिसांनी दरोड्याच्या तयारीत असलेल्या तिघांना पकडून मोठी कामगिरी केली तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रभारी अधिकारी दिनेश भदाणे यांच्या आदेशानुसार बीट अंमलदार गस्त घालत असताना भोणे आणि चाकडे गावादरम्यान दोन मोटरसायकली उभ्या आढळल्या त्यावर बसलेले आणि जवळ दबा धरून बसलेले काही इसम संशयास्पद हालचाली करताना पोलिसांना दिसले पोलिसांनी गेले तर तीन जणांना ताब्यात घेतले चौकशीत त्यांची नावे राजेश बत्तीस विष्णू गुणवंत भोसले वय तेहतीस दोघे राहणार जामदा तालुका साखरी धुळे आणि एक अल्पवयीन बालकशी समोर आली त्यांच्या बॅगेची तपासणी केल्यावर दरोड्याच्या तयारीसाठी आवश्यक साहित्य व एकूण एक लाख तीस हजार पाचशे किमतीचा मुद्देमाल मिळून आला पुढील चौकशीत आरोपींनी कबूल केले की ते विविध प्रकारचे लाल चिल्ड्रेन बँकेच्या नोटा अमरवेल मॅग्नेट चमत्कारी मडी इत्यादी दाखवून नंतर हत्याराच्या धाकाने लुटमार करतात या दरोड्याच्या तयारीत असल्याची कबुली दिली या प्रकरणी नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एक्क्याऐंशी दोन हजार पंचवीस भारतीय दंडविधान कलम तीनशे दहा चार प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रवण दत्तय सप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे उपविभागीय पोलिस अधिकारी संजय महाजन यांचे मार्गदर्शन खाली प्रभारी अधिकारी दिनेश भदाणे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक सुनील भांबरे पोलीस हेड कॉन्स्टेबल विनायक सोनवणे राजेंद्र धनगर पोलीस कॉन्स्टेबल अरुण चव्हाण समाधान बोरशे चालक पोलीस कॉन्स्टेबल सुभाष राठोड यांनी केली